केलं का तू लाईव्ह चालू परत?
नमस्कार. लाईव्ह नाही हे.
व्हिडिओ.
नमस्कार. तर या आम्ही चाललो आहे लग्नाला, तर नाश्ता करतोय.
या पोहे खायला. आम्ही ना
ठक्कर बाजारला आहे, पण खूप कसं तरी होऊ राहिलं पोटात.
भूक.
पोहे घेतले मी आणि आता दीदीला इडली घ्यायची आहे. त्याच्या तिच्या पप्पांना काय घ्यायचं आहे ग? इडलीच का? त्यांना घ्यायचं होतं वडा रस्सा, पुरी भाजी, पण नाही आहे इथं तयार एवढ्या लवकर. या सगळ्यांनी नाश्ता करायला. आणि छकुला बघा कसं खात आहे.
हम्म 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 हम्म.
हम्म. एवढं काय छान नाही पोहे, बरे.
रात्रंदिवस चालू राहते.
ए शांत बस ना.
दोन मिनिटं थांब.
हे बघा दीदी इडली खातीये. कशी आहे ग दीदी इडली?
इडली छान आहे.
इडली सांबर छान आहे. आणि ऋतूचे पप्पा पण खात आहे. आणि आता आम्हाला पण इडली घेतोय आम्ही, त्यांनी घेतल्यामुळं आम्ही पण घेणार आहे.
इडली छान आहे.
छान आहे ना? तर हे बघा मेदूवडा पण घेतला आहे. इतकी घाई आहे ना त्यांना, खूप भूक लागली, लगेच उचलू राहिली व्हिडिओ काढायच्या आधी. उपाशी होते काय माहिती रात्री. <laughs>
चार प्लेट कोणाची आहे?
हे काय आपल्यासाठी. तर हे बघा मला पण आली इडली. हम्म. मस्त आहे बरं का इडली, खूप सॉफ्ट आहे मस्त.
मी पण खाऊन बघतो.
हम्म.
वडा कसा आहे?
सांबार कसं आहे बघू ना,
हम्म, टेस्टी आहे,
एक नंबर आहे हा.
हम्म, टेस्टी आहे.
एक नंबर आहे.
मस्त आहे. कधी तुम्ही ठक्कर बाजारला आले ना तर समोरच आहे हॉटेल आहे, नाश्ता करा नक्की इथं.
जनता हॉटेल.
कोणतं?
जनता.
जनता. हो जनता हॉटेल बरं का.
मंद कुठे गेली?
या नाश्ता करायला. छान आहे करू तुम्ही मेदूवडा, मस्त आहे बरं का, खूप छान नाश्ता आहे. काय रे
त्यांना दाखव, मी मेंदूवडा खातो.
हा काय मेदूवडा खातोय ऋतू? काय मेदूवडा खूप भारी आहे बरं का. सांबार पण खूप छान आहे.
एक नंबर आहे.
सांबार तर खूप भारी आहे.
कशी परी बी सांगत होती.
मस्त तुटून पडलोय आम्ही सगळे नाश्त्यावर. हे बघ इडली खूप सॉफ्ट आहे.
माझ्या बघा लय सॉफ्ट.
ते बघ तुझं स्वेटर.
जाऊ द्या, घरी जाऊन धुवू पण शकतो आपण. मुंह जला दिया मेरा.
या मस्त नाश्ता करायला सगळ्यांनी.
सगळ्यांनी या, लवकर या.
खाय पटपट, आटोप आपली बस निघून जाईल.
थांब. मम्मीला सबस्क्राईब करा, मम्मीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
बोल. छान छान कमेंट करा. बाय.
बाय.
खाऊ दे दुसरा.